आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ आशा प्रशांत खरात आणि किरण वसंतराव राजवाडे, किरण गामने दराडे आणि नितीन तात्या दातीर यांच्या वतीनं घरकुल परिसरामध्ये भव्य प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला परिसरामधील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. प्रचार रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादनानं करण्यात आली. यावेळी सामाजिक समता, न्याय आणि लोकशाही मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त करण्यात आली आहे. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि घोषणा देत प्रचार रॅली घरकुल परिसरामधील प्रमुख मार्गावरनं काढण्यात आली. रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, महिला, पुरुष, युवक तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग घेतला होता. प्रभागाचा सर्वांगीण विकास, नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याचा निर्धार आणि पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार अशा घोषणा देत उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित नागरिकांनी उमेदवारांच्या सामाजिक कार्याची, विकासाभिमुख दृष्टिकोनाची आणि जनतेशी असलेल्या थेट संपर्काची प्रशंसा केली आहे. प्रभागामधील पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत सुविधांबाबत ठोस काम करण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. एकूणच प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये काढण्यात आलेली ही प्रचार रॅली उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळतोय असं चित्र या रॅलीमधनं स्पष्टपणे दिसतंय.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी प्रशांत खरात, प्रभाग क्रमांक सत्तावीस. आमचा जो शिवसेना आणि राष्ट्रवादीचा पॅनल झालेला आहे आणि जो अधिकृत घोषणा झालेली आहे, त्यामुळे जो आमच्या परिसरामध्ये आतापर्यंत कुठलाही विकास झालेला नाही, त्यामुळे घरकुलच्या रहिवाशांचा तो आनंद तुम्ही बघत आहात की तिकीट जाहीर झाल्यामुळे त्यांना कळायला आहे की हा विजय विजयाचा पॅनल निश्चित झालेला आहे आणि विजय साजरा करण्यासाठी आताच जल्लोष पूर्ण आमच्या घरकुलचे रहिवासी करत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये दोन सेना आणि दोन राष्ट्रवादी हे उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, असा शब्द या सर्व नागरिकांच्या वतीने मी आणि घरकुल रहिवासी देतो आणि पूर्ण प्रभाग सत्तावीसचा विकास हेच आमचं ध्येय असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नितीन दातीर, प्रभाग क्रमांक सत्तावीस. आमचा सर्व पॅनलचा एवढा घरकुल घरकुलमध्ये एवढा जल्लोष स्वागत झालं. आज आमचा विजय चारींचा असं दाखवलं घरकुलवाशांनी. आजच आमचा विजय निश्चित करून टाकला. त्यांचा आभार मानतो घरकुलवाशांचं. असंच आमच्या चारी पॅनलला विजय करावा हीच विनंती करतो.
मी आशा प्रशांत खरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे उमेदवार आहे आणि प्रभाग क्रमांक सत्तावीसचा विकास हेच माझं ध्येय आहे.
ताई, तुम्हाला महापालिकेत अ, जर अ, नागरिकांनी महापालिकेत पाठवलं तर तुमचा पहिला अजेंडा काय राहणार नागरिकांसाठी?
नागरिकांसाठी जे नागरिकांचे मूलभूत अधिकार आहेत का, ते त्यांना कसे मिळवून देता येतील ते आहे.
ताई, तुमच्या एरियात बरेच अनेक लोक बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार?
रोजगार उपलब्ध करून देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करून देईन.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.